अरे असं कसं देत नाही? असं.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं असून त्यांना पाठिंबा व शासनाने तात्काळ मराठा आरक्षणासाठी अधिवेशन बोलवावे म्हणून गोरेगाव इथे दिनांक 16 फेब्रुवारी रोजी कडकडीत बंदचं आयोजन येथील सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज गोरेगाव इथे कडकडीत बंद पाळण्यात आलाय. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी इथे मनोजदादा जरांगे यांनी पुन्हा आमरण उपोषण चालू केलंय. त्यामुळे त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. त्यामुळे गोरेगाव येथील मराठा समाज संतप्त झाला असून दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाच्या आवाहनानुसार अत्यावश्यक सेवा वगळता शहरातील सर्व दुकाने आस्थापना बंद होत्या, शाळासुद्धा बंद होत्या. नारायण राणेंच्या फोटोला जोडे मारले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्याविषयी बेताल विधान केल्यामुळे त्यांच्या फोटोला मराठा समाजाच्या वतीने जोडे मारण्यात आले व राणे विरोधी घोषणा देऊन नारायण राणेचा निषेध करण्यात आला. राज्य शासनाने मराठा आरक्षणासाठी त्वरित अधिवेशन बोलावून राज्य शासनाने काढलेल्या परिपत्रकाची अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा येथील सकल मराठा बांधवांनी दिला आहे. प्रतिनिधी हनुमान बर्वे, दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, गोरेगाव, हिंगोली.
अरे अजून बोलणार आहे.
पंजाब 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 वाजून घे.
एक मराठा, एक मराठा.